लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मी इंजिनियर गणेश भाऊ गवळी, महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद. आज मी एक मोठा घोटाळा बाहेर काढलेला आहे, याबाबत मी सखोल माहिती तुम्हाला देण्या देण्यास आलेलो आहे. आज विधान परिषद निवडणूक दोन हजार चोवीस नाशिक येथील जी निवडणूक पार पडली यामध्ये रामशेज शैक्षणिक संस्था येथील प्राथमिक शिक्षक असताना त्यांची अर्हता माध्यमिक नसताना यांनी माध्यमिक शिक्षक दाखवून येथील मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांनी माध्यमिक शिक्षण यांना शिक्षक म्हणून प्रमाणित करून यांनी बोगस नावे मतदार यादीत चढवून यांनी मतदान केले. याबाबत जेव्हा संघटनेस माहिती पडले, याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय जलज शर्मा साहेब यांना आम्ही निवेदन देऊन यांची स सखोल चौकशी व्हावी. ह्या सखोल चौकशीमध्ये असे निष्पन्न झाले की ही सदर शिक्षक प्राथमिक शिक्षक आहेत, हे माध्यमिक शिक्षक नसून यांनी भारतीय निवडणूक आयोग व महाराष्ट्र निवडणूक आयोगाची एक द दिशाभूल केलेली ही लोकशाहीची कुठेतरी हत्या असून याबाबत चौकशी समितीमध्ये निष्पन्न झाले की यांनी निवडणूक आयोगाची हत्या केलेली आहे आणि निवडणूक आयोगाचं यांनी घोर फसवणूक केलेली आहे. याबाबत यांनी माननीय जलज शर्मा साहेब जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी याबाबत प्रशासकीय कारवाई करण्याचा प्रमाणित केलेला आहे. याचा आदेश संघटनेस पण प्राप्त झालेला आहे. यानुसार आज मी तुमच्यासमोर खुलासा करतो की ही प्रशासकीय कारवाई ही ही योग्य नसून यांच्यावर फौजदारी खटला दाखल करावा व यांच्यावर तात्काळ यांना अटक करून यांना अटक करून यांच्यावर घोर यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही सोळा तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषण करणार आहोत.